नमस्कार, माझं नाव निरंजन पंकज नेरुरकर. याच महिन्यात सात तारखेला अ, गणेश चतुर्थी होती. त्यात गणपती आले आणि आमच्यासोबत काही दिवस राहून ते आपल्या गावी गेले. तर गणपती उत्सव हा मराठी माणसांचा एक आवडता उत्सव आहे. त्याच्यात अम, अ, त्याच्यात अ, कुठेही गेलं तरी सगळ्यांच्या घरी अ, गणपती बसलेला असतोच. तसं अ, आमचा गणपती सिंधुदुर्गात कुडाळमध्ये नेरूर या गावात आम्ही बसवतो. त्यात आधी आम्हाला अ, अ, आमच्या घरून आधी पाट द्यायचा असतो, जिथे अ, गणपतीची मूर्ती बनते तर तिथे त्याला म्हणतात शाळा. म्हणजे अभ्यासाची शाळा नव्हे, तर जिथे बनतात त्याला म्हणतात शाळा. आणि अ, मूर्ती बनल्यानंतर अ, जो मूर् मूर्तिकार आहे तो कधी अ, अ, पैसा पैसे किती झाले ह्याचे काही तो काही बोलत नाही. आम्हाला स्वतः ठेवावं लागतं, कारण की अ, अ, देवाचं काही पैशांमध्ये मोल नाही करू शकत. अम, जर कोणाला काही अ, पैशांची अडचण असेल तरी त्याच्या घरी गणपती बसतोच. आणि आम्ही अ, आमच्या आमच्या मूळ घरी आम्ही अ, गणपती बसवतो, तर आमचं पूर्ण कुटुंब तिथे जमा होतं आणि पाच दिवस गणेश चतुर्थी खूप धमाल मस्ती करून साजरा करतो. पहिल्या दिवशी एकवीस मोदक, तिसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा, मग रात्री भजन, मग पाचव्या दिवशी विसर्जन. आमच्याच गावाचा म्हणजे नेरूरचा एक मोठा गणपती म्हणून गणपती बसतो. तो अ, तो गणपती एकवीस गोळ्यांचा, म्हणजे एक गोळा म्हणजे एवढा, असे एकवीस गोळ्यांचा तो बनलेला असतो. आणि द- त्याचा जो रंग आहे तर तो रंग अ, नैसर्गिक रंग असतो जो चढवलेला असतो. आणि अम, जेव्हा त्याचं विसर्जन होतं तर तेव्हा अ, त्याला त्या गणपतीच्या मूर्ती अ, त्या गणपतीला चार वाशांवर म्हणजे वुडन लॉग्स वर बसवून अ, विसर्जन करतात. आणि अम, अ, त्या गणपतीच्या विसर्जनानंतर मग अ, बाक अ, बाकीच्या गाव गावकरी आहेत त्यांच्या घरचा गणपती जो असतो त्याचं विसर्जन होतं. ह्या मोठ्या गणपतीची प्रथा म्हणजे नेरूरमध्ये ही सतराशे सव्वीस पासनं अ, अ, चालत आली आहे. म्हणजे अ, जेव्हा लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेश उत्सव जेव्हा सुरू केलं त्याच्या दोन साधारण दोनशे वर्षांच्या आधीपासनं ही प्रथा चालू आहे. तर कोकणात जेव्हा तुम्ही जाल तर तेव्हा तिकडच्या माणसांना कधी असा प्रश्न पडला नाही की गणपतीला फक्त हत्तीचंच शिर काय आहे, तर तर असं कधी माणसाला आम्ही शिर लावू शकतो का, असं होऊ शकतं का, असं कधी कोणाला पडला पडला नाही आणि पडणारही नाही. यानंतर तुम्ही बघाल तर कोकणातली माणसं म्हणतात तुमच्याकडे गणपती असा, तुम तुमचं गणपती किती दिवस, गणपती पोचवला असं असं म्हणताना दिसेल. तर ते गणपतीची मूर्ती न म्हणता गणपती म्हणतात. जसं गणपती बाप्पा आमच्या एक कुटुंबाचा सदस्य आहे असं समजून ते त्यांच्याशी बोलतात, त्याची पूजा करतात, असं सगळं करतात. आणि गणपती उत्सवामध्ये फक्त धमालच नव्हे तर गणपती आम्हाला एक मोठा संदेश देतो की मी फक्त मूर्तीतच नव्हे तर मूर्तीत जसं आहे तसं सर्वत्र आहे, म्हणजे सगळीकडे आहे. जेव्हा तुम्ही त्या मूर्तीचं विसर्जन कराल तर तुम्हाला अ, स्थूलातनं सूक्ष्म सूक्ष्मात जाण्याचा संदेश आम्हाला गणपती बाप्पा देतो. आणि विसर्जनानंतर अ, जेव्हा घरी येतो तेव्हा असं वाटतं की अ, कोणतरी घरचा एक सदस्य कुठेतरी गेलाय आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर उदासी असते. तर आणि आम्ही विसर्जनानंतर एक आरती करतो आणि त्या आरतीनंतर आम्ही सगळे जोरात म्हणतो गणपती बाप्पा मोरया. यानंतर स्लाइड शो आहे, तो मी शेअर करतो. हा स्लाइड शो, यात हा आमचा गणपती. त्यानंतर तिसऱ्या दिवशी जेव्हा सत्यनारायणाची पूजा होते त्याच रात्री भजनही असतं. हा तो मोठा गणपती, जिथे हा बसतो त्या एरियाला म्हणतात चौपाटी.
हे फोटोज, हे विसर्जनाच्या वेळीचे फोटो. मग हे हे बघा, हे अ, विसर्जन तळ, जिथे हा मोठा गणपती या चार वासांवर अ, बसून त्याला विसर्जन करतात. साधारण त्या उचलायला पन्नास साठ माणसं लागतात. हे अ, एकदम आजी आजोबांच्या पूर्वी अ, पूर्वी अ, चे पण हे भांडे आहेत. म्हणजे अ, हे राईट साईडचं हे मोदकाचं भांड, मग हे अ, पाणी पाणी उकळतात त्याचं भांड. मग ही हळदीची पानं, ही मोदक करताना त्याच्या खाली घालतात. आणि मोदकानंतर अ, सुरू झालेली पंगत. हा आमचा नेचर वॉक. रोज सकाळी जाऊन अ, रानात चालायला जायचं. आणि हा आमचा अ, अ, आमच्या घराच्या समोरून म्हणजे दाराच्या समोरून जाणारा एक अ, झरा, ज्याच्यात अ, आम्ही दोघं आंघोळ करतोय. ही अ, कोकणातली अ, सगळ्यातली सगळ्यात जुनी घरं. आणि झाला झालं. धन्यवाद.